जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकांसाठी आणि शिवसेनेच्या ठाकरेंच्या सैनिकांसाठी अतिशय आनंदाची बातमी Mumbai महानगरपालिका संदर्भात, तसेच एक महत्त्वाची ताजी बातमी ठाकरेंच्या सैनिकांसाठी आपण बघणार आहोत. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर तुम्ही कट्टर Thackeray सैनिक असाल तर कमेंटमध्ये जय महाराष्ट्र लिहायला विसरू नका. तर आपण या महत्त्वाच्या बातमीस सुरुवात करूया. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात तीन ते चार महिन्यापासून दोन्ही Thackeray बंधू एकत्र आल्याने मराठी माणूस सुखावला आहे. विशेषतः मुंबईतील मराठी माणसाला चांगला आधार मिळाला आहे. परप्रांतीयांची घुसखोरी मुंबईत झाली असताना तसेच मराठी भाषेची गळचेपी मराठी माणसाला अनेक ठिकाणी अशी गळचेपी दिसत असताना दोन्ही Thackeray बंधू एकत्र आल्याने मराठी माणसाचा ऊर भरून आला होता. वरळीमध्ये झालेल्या सभेमध्ये दोन्ही Thackeray बंधू एकत्र दिसले आणि मराठी माणसाचं जे काही स्वप्न होतं ते पूर्ण झालं. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला मातोश्रीवर राज ठाकरे सुद्धा गेले होते. त्यानंतर सुद्धा अनेक अशा विशेष चर्चा झाल्या होत्या. आता सुद्धा राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंना फोनवरून गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देऊन घरी गणेश उत्सवाला दर्शन घ्यायला येण्याचं आमंत्रण दिल्याचं कळत आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा दोन्ही एकत्र येऊन राज ठाकरेंच्या शिवतीर्थावर उद्धव ठाकरे जाणार आहेत. त्यामुळे सध्या तरी मोठी Breaking News आहे. त्यामुळे मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना दोन्ही Thackeray बंधू पुन्हा एकदा तिसऱ्या वेळेस बघायला मिळतील व पुन्हा एकदा मुंबईच्या निवडणुकीवर विशेष चर्चासुद्धा शिवतीर्थावर होईल अशी माहिती ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी दिली. त्यामुळे दोन्ही Thackeray बंधू जेव्हा जेव्हा एकत्र येतात त्यावेळी शिंदे गट आणि भाजपामध्ये जे काही नाराजी नाट्य आणि त्यांना जे काही पायाखालची वाळू सरकते, त्यामुळे आता येणाऱ्या दोन दिवसात पुन्हा एकदा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र दिसल्यावर शिंदे गटाचे नेते कसा थयथयाट करतात ते बघायला मिळेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला सुद्धा दोन्ही Thackeray बंधू एकत्र बघून आनंद होतो का? होत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच जय महाराष्ट्र लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.